निर्भेळ आणि सकस चवीच gokul लई भारी.
gokul दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, gokul लई भारी.
कागल तालुक्यातील व्हनाळी या गावात महावितरणची विद्युत भारती तार तुटून ओढ्याच्या पाण्यात पडल्यानं त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आलेल्या तीन म्हैशींचा विजेचा धक्का लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. म्हैशीचे मालक बहादूर वाडकर हे यावेळी सुदैवाने बचावले. या दुर्घटनेत त्यांचं पाच लाखांचं नुकसान झालंय. कागल तालुक्यातील व्हनाळी गावच्या पश्चिमेला असलेल्या ओढ्यात आज सकाळी सात वाजता बहादूर वाडकर हे नेहमीप्रमाणे आपल्या जनावरांना घेऊन पाणी पाजण्यासाठी ओढ्यावर गेले होते. म्हैशी पाण्यात गेल्यानंतर त्यांना विजेचा जोराचा धक्का बसला. यात वाडकर यांनाही विजेचा सौम्य धक्का बसला. सुदैवाने ते बचावले. त्यांनी काठावरून आरडाओरडा केला आणि तिथून ते बाजूला झाले. नंतर आजूबाजूला पाहिलं असता ओढ्यावरील शेतीपंपाची महावितरणची चारशे चाळीस व्होल्टची तार तुटून पाण्यात पडली असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. डोळ्यादेखत दुभत्या म्हशींचा विजेच्या धक्क्याने तडफडून मृत्यू होताना पाहून वाडकर यांनी एकच हंबरडा फोडला. यावेळी आजूबाजूच्या लोकांनी संबंधित महावितरणच्या कर्मचाऱ्याला कळवून वीज प्रवाह बंद केला. तोपर्यंत तीन म्हशींचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर गावकऱ्यांनी ओढ्यावर मोठी गर्दी केली. तलाठी अमित लाटे यांनी घटनेचा पंचनामा केला. यावेळी माजी आमदार संजय घाडगे, गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी घटनास्थळी भेट देऊन महावितरणकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला आर्थिक मदत देण्याची मागणी केली. महावितरणचे सहाय्यक अभियंता कुलदीप गायकवाड, बाचणीचे पशुवैद्यकीय अधिकारी सागर जाधव यांनीही त्या ठिकाणी भेट दिली. याची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, कागल.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं gokul basundi, gokul shrikhand.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुखशांती, वैभवलक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
gokul basundi, gokul shrikhand.
gokul basundi, gokul shrikhand.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.